Hello, great morning. मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि कशा आहात तुम्ही सगळे? I hope की सगळे मजेत असणार आहात. आज आहे शनिवार आणि मला आज सुट्टी, कारण कोर्टाला सुट्टी असल्यावर मला पण सुट्टी असते. आणि पंगत हॉटेल आपलं चालू आहे, परंतु तिथे तीन आपल्या ताई आहेत, त्या करून घेतात. जर मी कधी त्या रस्त्याने जात असेल, कधी जाता येतात, तर मग मी एक चक्कर टाकते. बाकी सकाळी काही जायची गरज नाहीये. तर सकाळी उठून सगळी कामं आटपलेली आहेत आणि आता आपण देवाला फुलं आणूया. तर इथे सकाळी सकाळी आमच्या घराच्या बाहेरील वातावरण बघू शकता, एकदम महाबळेश्वर झालेलं आहे. आणि ते आपण आता फुलं घेत आहोत देवासाठी. तर पूजा झालेली आहे माझी आणि आता अजून नाश्त्याचा काही आता पता नाहीये. बघूया काय बनवायचं, काय कळत नाहीये. उलट नॉनव्हेज काय बनवायचं असलं ना तर मला काही टेन्शन नसतो. भाकरी बनवा, काहीतरी एखादा भाजी नक्षप्पा काय आणून देतील मार्केट ते बनवा, किंवा सुकी मच्छी बनवा, किंवा ऑमलेट काढून द्या, तर होऊन जातं. पण व्हेजमध्ये काय बनवायचा मोठा प्रॉब्लेम असतो, कारण आमच्या इथे पोहा आणि उपमा खाल्ला जात नाही. तर बस लास्ट ऑप्शन साऊथ इंडियन बाकी राहिलेला आहे आणि ज्याची प्रिपरेशन माझ्याकडे काही नाहीये. तर मग मी काय करते ना की बघते काय मिळत असेल तर तेच ऑर्डर करून देते. आणि खूप आळस आलेला आहे. तर मला आज आहे ना, मी असं डिसाईड केलेलं आहे, मी लवकर कामं आटपणार आहे, लवकर लवकर एकदम फ्री होणार आहे आणि एक मस्तपैकी मूवी बघणार आहे मी आज. तर चला बघूया काय होतं पुढे. नंतर फायनल डिसाईड झालं की मॅगी खायची आहे नाश्त्याला, कारण ऑर्डर जी होती ती येत नव्हती, ते खूप लेट दाखवत होती आणि नाश्त्याचा टाइम गेल्यानंतर नाश्ता आल्यावर काय फायदा. मग आम्ही असं ठरवलं की मॅगीच खाऊया. तर इथे मी 3 मॅगीचे पॅकेट घेतलेले आहेत, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता. इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्या सगळ्या भाज्या, कोथिंबीर सोडून सगळं टाकायचं आहे, त्याला चांगलं सॉते करायचं आहे. हळद मसाला त्याच्याच अनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपली मॅगी, मॅगी मसाला शिजवून घेतली की त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर अशा प्रकारे ही मॅगी रेडी होईल. आणि आम्हाला तशी मॅगी आवडत नाही, नक्षला तर प्रचंड आवडते. नक्षला रोज सकाळी संध्याकाळी मॅगी दिली तरीही नक्ष खाईल. आम्ही खूप कमी खातो, पण आज काही दुसरं ऑप्शन नव्हतं. आणि जसं तुम्हाला सांगितलं व्हेजमध्ये नाश्त्याला काय बनवायचं, तर मग मॅगीच बनवली आहे. आणि ही मॅगी रेडी झालेली आहे. आता आपण सर्व करूया. तर नंतर मग मी असा विचार केला की एक आता आहे अनहेल्दी फूड जर झालेलं आहे तर सोबत काहीतरी हेल्दी असू द्या, म्हणून मी इथे पपई कापून दिलेला आहे फ्रुट्समध्ये.
तर आता आपण इथे दुपारच्या जेवणाची तयारी करत आहोत. तर इथे मी कुरड्या तळून घेत आहे. तर एका गॅसवर मी भाताचा कुकर लावलेला आहे, तर दुसऱ्या गॅसवर डाळ शिजत ठेवलेली आहे. आज बनवायचा आहे दाल तडका. तर त्यासाठी मी घेतलेली आहे तूर आणि मुगाची डाळ समसम प्रमाणात आणि त्यामध्ये टाकलेला आहे हळद, मीठ आणि हिंग आणि त्याला शिजायला ठेवलेली आहे. आता कुरड्या मी इथे तळून घेत आहे आणि ह्याच टोपामध्ये मी लगेच दाल तडक्याची फोडणी करणार आहे, कारण तेल अननेसेसरी वेस्ट होतं, दुसरं काही तळायचं नव्हतं, तर मी ह्याच टोपामध्ये तळून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या कुरड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर आता ह्यासाठी लागणारं साहित्य, तर मी इथे दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर आहे कढीपत्ता, मिरची, त्यानंतर इथे आहे अद्रक लसूण आणि कोथिंबीर. अद्रक लसूण जो आहे तो मी छोटा छोटा बारीक चिरून घेतलेला आहे, ठेचून घेतलेला नाही. तेल आपला ऑलरेडी गरम आहे, तर ह्यामध्ये मी टाकत आहे राई जिऱ्याची फोडणी. चांगला राई जिरा तडतडला की यामध्ये टाकणार आहोत आपण कांदा, सोबतच टोमॅटो. आणि याला मऊ होईस्तोवर शिजवून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता पण आपण यासोबतच टाकणार आहोत. आता आपला जे साहित्य आहे त्यामध्ये राहिलेलं आहे मिरची, आलं लसूण जे छोटं छोटं कापलेलं आहे आणि कोथिंबीर. त्यानंतर हे मऊ होईस्तोवर शिजवल्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत डाळ, जी मी ऑलरेडी शिजवलेली आहे आणि ही एकदम जाडसरच ठेवणार आहे, कारण फक्त दाल तडका बनणार आहे. तर इथे हे ऑलमोस्ट रेडी आहे. आता शेवटची फोडणी बाकी आहे, तर ह्यामध्ये टाकून घेत आहे मी कोथिंबीर. राईस आपला एका साईडला रेडी झालेला आहे. आता तडक्यासाठी मी इथे घेतलेला आहे तडका पॅन, त्यामध्ये मी टाकलेला आहे आपला देसी घी, गावठी तूप आणि गरम झाल्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत आपण राई जिरा. त्यानंतर आपण जे ठेवलेलं आलं लसूण आणि मिरची ते ह्यामध्ये टाकणार आहोत. फोडणीचा असा खमंग असा वास सुटायला लागला की यामध्ये आपण टाकणार आहोत देगी मिर्च आणि याला चांगला असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे जे तडका पॅनमध्ये तडका रेडी झालेला आहे तो आपण टाकणार आहोत आपल्या डाळीमध्ये, जी ऑलरेडी रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि ह्या दाल तडक्याची जी मेन त्याचा जो स्वाद आहे तो येतो त्या घीच्या फोडणीनेच. आणि ते आपलं सलाड रेडी झालेलं आहे आणि हे आहे आपलं दुपारचं ताट. तर ह्यामध्ये घेतलेले दाल तडका, राईस, सलाड, कुरडई आणि आपलं घरचं लोणचं.
आणि जेवण झाल्यानंतर आम्ही एन्जॉय करत आहोत लस्सी, जी नक्ष पप्पांनी येताना आणलेली. तर इथे दोन आहेत, मँगो लस्सी आणि एक पायनॅपल लस्सी. तर ॲज अ डेझर्ट. आणि झालेली आहे संध्याकाळ. इथे नक्ष संध्याकाळी अभ्यासाला बसलेले, आंघोळ वगैरे झालेली आहे नक्षची आणि लर्निंग करत आहे नक्ष. संध्याकाळच्या जेवणामध्ये इथे मी बनवत आहे चना मसाला आपल्या देसी स्टाईलमध्ये. तर नॉर्मल आपले मसाले फ्राय करून, आपले जे घरगुती मसाले आहेत ते टाकून, त्यामध्ये खोबऱ्याचं वाटण टाकून आपण आपला चना मसाला बनवून घेणार आहोत. आणि त्याच्यासोबत असणार आहे भाकरी. तर भाकरी मी काही घरी बनवलेल्या नाही, हॉटेलवर काहीतरी 6-7 भाकरी राहिलेल्या होत्या. तर ताई ज्या आहेत त्या, एक ताई ज्या आहेत त्या आपल्या गावातल्याच आहेत, तर त्यांनी मला फोन केला आणि त्या येताना घेऊन आलेल्या. तर भाकरी आहेत आपल्याकडे आणि चना मसाला रेडी झालेला आहे तिकडे. आणि इकडे बघते तर नक्षा पप्पांनी आणलेली आहे थोडी भाजी, कारण आता व्हेज खायचं आहे. तर त्यांनी आणलेले आहे देठ. देठ तर आपल्या आवारात पण आहेत, इकडे आमच्या आईंनी पण लावलेले आहेत, तिकडे माझ्या आईकडे पण आहेत, पण अजून एवढे जाड झालेले नाहीत. तर हे खूप जाड असे देठ आणि फ्रेश वाटत होते. तर नक्षाप्पांना खायचे देठ, भरलेले देठ, त्यासाठी आणलेले आहे. त्यानंतर आहे शेवग्याच्या शेंगा आणि इथे आहे फ्लॉवर आणि इथे ह्याच्यात आहे भेंडी. तर असे हे 3-4 भाजीपाले आणलेले आहेत, कारण आता दुपार संध्याकाळ भाजीपालाच खायचा आहे. तर भाज्या बदलून बदलून असेल तर चांगलं वाटतं नाही का. आणि असा आहे आपला आज रात्रीचं जेवण. तर जेवणामध्ये आहे चना मसाला, तांदळाची भाकरी, या साईडला मी सलाड कापून घेतलेला आहे आणि आईच्या घरून आलेले भरलेले वांगे आणि भरलेली कारली.
तर असा आहे आपला रात्रीचा जेवण. तर या जेवायला. व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching and bye bye.